नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV nine Express. मित्रांनो, अनेक प्रकारचे षडयंत्र करणारे आणि स्वप्नांचे बंगले महल बांधणारे अक्षरशः समुद्र परत आल्यानं यांचे स्वप्नांचे बंगले, यांचे स्वप्नांचे महल अक्षरशः त्या अवाढव्य लाटीमध्ये अक्षरशः वाहून गेले. तर आपण चर्चा करणार आहे ती देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत, की देवेंद्र फडणवीसांनी कधीतरी असं म्हटलं होतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. खरं तर या वाक्यावर अनेक प्रकारच्या डिबेट झाल्या, अनेक प्रकारच्या चर्चा झाल्या आणि देवेंद्र फडणवीस कधीच येणार नाही अशा प्रकारचं षडयंत्रसुद्धा अनेक रथी महारथींनी खरं तर रचलं होतं. आणि देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत या महाराष्ट्रामध्ये कशा कशा पद्धतीचं षडयंत्र आणि त्यांना बदनाम करण्याचं काय काय या क्लुप्त्या असतील किंवा यांच्या आयडियाज असतील, या सगळ्या गोष्टींवर देवेंद्र फडणवीसांनी आणि भारतीय जनता पार्टीने पाणी फेरले. आता आपल्याला पहिल्या दिवसापासून माहीत होतं, ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीची पहिली लिस्ट उमेदवारांची आली आणि त्या पहिल्या लिस्टमध्ये देवेंद्र फडणवीसांचं नाव होतं, त्याच दिवशी निश्चित झालं की या महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील. त्याच दिवशी आपल्याला सगळी कल्पना आली होती. हा बाकी इतकाच प्रश्न होता की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं बहुमत आलं पाहिजे. आता बहुमत येणार की नाही येणार याच्या बाबतीत शंका कुशंका आपण त्यावेळेस घेत होतो, कारण एक सहा महिन्यापूर्वी लोकसभेला महायुतीचा दारुण असा पराभव झाला होता आणि महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये प्रचंड असं यश मिळालं होतं. त्याच्यामुळं सहा महिन्यात महायुती कमबॅक करेल की नाही हा एक प्रश्न होता. आणि सहा महिन्यामध्ये महायुतीने जे काही कामं केले असतील, मग अगदी देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, यांनी अतिशय मायक्रो नियोजन करून या महाराष्ट्रामध्ये काम केलं आणि त्याचं फलित महायुतीला प्रचंड असं जनतेने भरभरून प्रेम दिलं आणि यश पण आलं. आता आपल्याला चर्चा जी काय करतोय आपण देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत, आता देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळात गटनेते झालेत, त्यांची एक मताने निवड झाली. खरं तर भारतीय जनता पार्टीने जी काही गटनेता निवड असते त्याच्यासाठी केंद्रातून दोन निरीक्षक आले होते, मग देशाच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामजी आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे निरीक्षक महाराष्ट्रात येऊन भारतीय जनता पार्टीचा विधिमंडळाचा नेता निवडणार आणि त्याची प्रक्रिया खरं तर आजपर्यंत आपण कधी अशी पक्षाची मीटिंग लाईव्ह कधी बघितली नाही, एवढी हिंमतसुद्धा भारतीय जनता पार्टीने काल महाराष्ट्रामध्ये दाखवली. आणि त्याच्यामध्ये फक्त देवेंद्र फडणवीस विधिमंडळाचे नेते होतील यापेक्षा दुसरा कुठला आवाज नव्हता. एक मताने असा कुठेही विरोध आपल्याला जाणवला नाही आणि हीच खरी जी काही देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत जे काही लोक षडयंत्र करत होते त्यांच्या थप्पड मारलेली अक्षरशः. आता इतकं प्रचंड बहुमत महायुतीला मिळालं, त्यातले त्यात भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीचंच रेकॉर्ड भारतीय जनता पार्टीने तोडलं. आता दोन हजार चौदामध्ये एकशे बावीस जागा निवडून आल्या आणि दोन हजार एकोणावीसमध्ये थोड्या घटल्या, एकशे पाच झाल्या, पण दोन हजार चोवीसमध्ये एकशे बत्तीस झाल्या. म्हणजे भारतीय जनता पार्टीनेच भारतीय जनता पार्टीचं रेकॉर्ड तोडलं आणि असा इतका प्रचंड जनादेश आणि एका सिंगल पार्टीला, तरी काही लोक म्हणजे त्या अक्षरशः लोकांची कीव वाटते, तरी ते लोक षडयंत्री लोक, पाताळयंत्री लोक यांची अशी चर्चा होती की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार नाही.
का होणार नाही? त्याला काय कारण आहे? आता हे लोक कारण पण देत होते. यांचे कारण काय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जी काही अडीच वर्षात लोकप्रियता मिळवली ही देवेंद्र फडणवीसांपेक्षा जास्त आहे, अशा पद्धतीचे तर्क वितर्क सुद्धा हे लोक देत होते. आता जे काही अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर जे काही एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षाचं सरकार चालवलं, ही एक ॲडजस्टमेंट होती. या भारतीय जनता पार्टीने केलेली खेळी होती. त्यामध्ये दोन पक्ष अक्षरशः महाराष्ट्राच्या नकाशातून गायब करायचे होते. तो म्हणजे एक शिवसेना उबाठा आणि शरद पवारांची राष्ट्रवादी. आता राष्ट्रवादी पक्ष शरद पवारांचा तर तो जवळजवळ भुईसपाट झालाय आणि शरद पवारांचा सूर्य पण आता जवळजवळ मावळतीला गेलेला आहे. उरला प्रश्न उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा. आता आपण तर काय म्हणत नाही की तो एकदम पक्ष संपलाय, पण पक्ष संपण्याच्या जवळजवळ उंबरठ्यावर आहे आणि ज्यांनी कोणी तो संपवला असेल तो ते संजय राऊत हे शिवसेनेचे, उबाठा सेनेचे चाणक्य आणि उद्धव ठाकरेंचे सल्लागार. देव करो आणि असा सल्लागार कुठल्याच पक्षाला मिळू नये असं वाटतंय. म्हणजे पक्षात राहून पक्षाची कशी वाट लावायची, पक्ष कसा संपवायचा याचं ट्रेनिंग खरं तर संजय राऊतांकडून घेतलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. तरी अजून उद्धव ठाकरेंचे डोळे उघडत नाही. या अशी परिस्थिती आहे. तर मग आता कुणी शिंदेंची लोकप्रियता वाढली, मग ते भारतीय जनता पार्टीने जो काही तीन तीन राज्यांमध्ये, मध्य प्रदेश असतील, राजस्थान असतील किंवा छत्तीसगडमध्ये असेल, इथं काही सरप्राईज दिलं होतं. वसुंधरा राजेंना मुख्यमंत्री केलं नाही, शिवराज सिंग चौहानांना केलं नाही किंवा छत्तीसगडमध्ये रमन सिंगांना केलं नाही. मग भारतीय जनता पार्टी कदाचित जरी भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झाला तर ते देवेंद्र फडणवीसांना करणार नाही.
काही लोकांनी म्हणायचं नाही नाही शिंदेंची लोकप्रियता वाढली किंवा शिंदे खूप मोदीजींच्या जवळ गेले, अमित शहांचे खूपच प्रशंसक आहे आणि शिंदेंची पुढे गरज आहे, हे हा जो काही जनादेश आहे शिंदेंमुळेच आलाय. शिंदेंनी खूप चांगल्या चांगल्या योजना दिल्या. आपण ते पण म्हणत नाही, अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्र सरकारमध्ये खूप चांगले कामं केली आणि ते लोकप्रिय पण झाले. थोड्या काळामध्ये अतिशय चांगलं काम केलं आणि त्यांनी तळागाळामध्ये ज्या काही योजना पण राबवल्या त्या गोष्टीचा सुद्धा आपल्याला नक्कीच अभिमान वाटतो. पण या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या आणि या षडयंत्री लोकांचं, पाताळयंत्री लोकांचं म्हणणं आपण पाहिलं की शिंदे होणार आहे किंवा सरप्राईज होईल. आणि काही लोक तर असं म्हणत होते की इतकं सगळं बहुमत येऊन सुद्धा महायुतीचा मुख्यमंत्री होणार नाही. काही लोक म्हणायचे शिंदे आणि अजित पवार परत बाहेर पडतील आणि उद्धव ठाकरे, शरद पवार, शिंदे, अजित पवार, काँग्रेस म्हणजे नॉन बीजेपी असं सरकार बनवलं जाईल. भारतीय जनता पार्टीला हे सगळेजण बाहेर काढतील किंवा सत्तेच्या बाहेर ठेवतीलच. आता काय बोलावं यांच्या बुद्धीवर? आता आपण इतकंच बोलू शकतो की यांनी आता हे सगळे षडयंत्र बंद केले पाहिजे. की वाटते यांच्या बुद्धीची तरस येते आपल्याला अक्षरशः. ज्या देवेंद्र फडणवीसांवर नरेंद्र मोदींनी पहिल्या दिवसापासून विश्वास टाकला, अगदी हा निकाल लागल्यावर जे काही दिल्लीमध्ये अभिनंदन वगैरे ह्या सगळ्या गोष्टीची सभा छोटीशी झाली, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा परममित्र असा उल्लेख केला होता. त्याच्या अगोदर नरेंद्र मोदींनी नागपूरकरांना संबोधन करत असताना नागपूर नागपूरकरांना असं म्हटले की तुम्ही महाराष्ट्राला एक देशाला हिरा दिलाय, त्याच्यामुळं नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील यांच्या बुद्धीवर तुम्ही किंवा यांच्या जे काही निवडीवर या लोकांचा संशय होता. तर आपण असं म्हणत नाही की अमित शहा मोदी कधी चुकत नाही, त्यांच्या पण निवडी चुकू शकतात, पण इतकं लक्षात ठेवा की ते पक्षाचं कधी नुकसान करणार नाही.
आपण जितका विचार करतो त्याच्या शंभर पट विचार नरेंद्र मोदी, अमित शाह करतात. त्याच्यामुळं पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये हायकमांडकडे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल ही एकमेव निवड, एकतर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल आणि ते देवेंद्र फडणवीसच होतील हे पहिल्यापासून ठरलेले, यात कुठेही संशय नव्हता. या सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. आता लोकांना असं वाटतंय की हे याच्यामुळं झाले, लाडक्या बहिणीमुळं झालं किंवा शिंदेमुळं सरकार आलं, मदत झाली. जे काही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला जे काही प्रचंड असं बहुमत मिळालं ते हिंदुत्वामुळं. आर एस एसने का फार मोठं काम केलं, हिंदू मोठ्या प्रमाणात जागा झाला, हिंदूंचा टक्का वाढला आणि देवेंद्र फडणवीसांनी जे काही काम आणि जो काही संयम दोन हजार चौदा पासून आजपर्यंत देवेंद्र फडणवीसांना अनेक लोकांनी, अनेक षडयंत्री लोकांनी, अनेक पाताळयंत्री लोकांनी त्रास दिलेला आहे. अनेक वेळा त्यांची आईबहीण काढली, जातीवरून त्यांना शरीरावरून व्यंग केलेले, वेगवेगळ्या प्रकारचं त्यांचं कुटुंबातील अक्षरशः त्यांना बायकोला सुद्धा त्यांनी या लोकांनी सोडलेलं नाही, ट्रोल केलेले आणि त्यांची जात काढून या लोकांनी त्यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अक्षरशः तू आला की मी येईल असे घाणेरडे हे लोक, यांना काही कोणाचं पडलेलं नाही. फक्त एक सुपारी घ्यायची की देवेंद्र फडणवीसांचं राजकारण संपवायचं, भारतीय जनता पार्टीचं राजकारण संपवायचं. निव्वळ हा घाणेरडा हेतू असणारे लोक आज त्यांचे तोंड काळे झालेले, तोंड काळेले झालेले, माइंडेड किंवा बहुमत देवेंद्र फडणवीसांना किंवा या महायुतीला दिले, या षडयंत्री लोकांच्या, पाताळयंत्री लोकांच्या तोंडावर खेटर मारलेली आहेत. आता काही लोकांनी तर ते पण म्हटलं की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झाला तर देवेंद्र फडणवीस होणार नाही. त्यांच्याकडे कारण होते.
ते म्हणे नाही, देवेंद्र फडणवीस तर ब्राह्मण आहे आणि महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण समाजाचे लोक अगदी नगण्य आहे, इथं तर मराठा समाजाचाच मुख्यमंत्री लागेल. आता या लोकांना आता दहा वर्षांनी समजलं की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे. दोन हजार चौदामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्याची शपथ घेतली तेव्हा या लोकांना देवेंद्र फडणवीसांची जात माहीत नव्हती. दोन हजार एकोणावीसमध्ये बहात्तर तास का होईना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हाही यांना फडणवीसांची जात माहीत नव्हती. आणि दोन हजार बावीसमध्ये त्यांनी जेव्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा सुद्धा या लोकांना देवेंद्र फडणवीसांची जात माहीत नव्हती की हे ब्राह्मण आहे म्हणून. म्हणजे आता यांना उपरती झाली की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे आणि मग महाराष्ट्रात ते कसे चालतील. खरं तर हा जो काही प्रचंड असा जनादेश आहे या सगळ्या जाती गणना असेल किंवा जातीवादी विष असेल किंवा जाती जातीमध्ये जे काही या घाणेरड्या लोकांनी फक्त लोकांमध्ये फक्त वाद करून विषारी प्रचार करून जो काही भ्रम पैदा करायचा आहे या सगळ्या फेक नॅरेटिव्हला उत्तर म्हणून देवेंद्र फडणवीसांना आणि महायुतीला इतका मोठा जनादेश भेटलेला आहे. आणि तुम्ही परत जात काढायची, मराठा समाजाचा मुख्यमंत्री अशी वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही कुजलेल्या मागण्या काढायच्या. आता ह्या गोष्टी जास्त आपण बोललो तर लोकांना लोकांच्या नाकातले केस जळतील अशी काही परिस्थिती आहे. शेवटी सार्वजनिक जीवनामध्ये जास्त बोलता येत नाही, त्यामुळे हे सगळं हाणून पाडण्याचं काम महाराष्ट्राच्या जनतेने केलेले आणि महाराष्ट्राच्या जनतेने अक्षरशः जो काही माइंडेड आहे, जो काही बहुमत आहे हे देवेंद्र फडणवीसांनाच दिले आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणारे हे लोकांना माहीत होतं, म्हणूनच इतका प्रचंड जनादेश त्यांच्या नावाने मिळालेला आहे. आणि खरं तर हे अकरा बारा दिवसांनी अशा पद्धतीची निवड व्हावी हे सुद्धा आपल्याला अपेक्षित नव्हतं. खरं तर ते निकाल लागल्यावर दुसऱ्या दिवशी व्हायला पाहिजे होतं, या सगळ्या गोष्टी करण्याची गरज होती का? पहिल्याही दिवशी निकाल लागल्यावरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार आहे अशा पद्धतीचं सगळं भारतीय जनता पार्टीचं ठरलेलं असताना हे सगळं पसारा करून आणि विरोधकांना तोंड घालायची किंवा बोटं घालण्याची जी काही संधी दिली, ही कोणी दिली, कशी दिली याचा शोधसुद्धा पक्षाने घेतला पाहिजे. पण ठीक आहे, चांगली निवड झाली, योग्य निर्णय होतोय, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतात आहे, ही आनंदाची गोष्ट आहे आणि हेच होणं गरजेचं होतं. आणि अनेकांचे तोंड काळे झाले हे परत आपल्याला सांगावे लागेल. देवेंद्र फडणवीस अतिशय चांगलं काम करतील अशी अपेक्षा आपणही व्यक्त करू. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.